नमस्कार दर्शक, Marathi Maharashtraमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी संग्राम. नामदेव बुवा शेंबडे, नंतर जाधव, नंतर शेकटेकर. नामदेव लिंबाजी शेंबडे आणि आत्ताचे शेकटेकर. तेव्हा त्यांचं नाव शेंबडे होतं आणि त्यांना लोक नाव ठेवायचे किंवा मग त्यांच्यावर शेंबडे नावाचा माणूस म्हणून हसायचे, त्यांना थोडंसं वाईट वाटायचं आणि म्हणून त्यांनी नंतर जाधव नाव लावण्याचा प्रयत्न केला, अशी माहिती मला मिळाली. आता ते शेकटेकरसुद्धा लावतात, कारण त्यांना शेंबडे नावाची फार लाज वाटत होती आणि लोक त्यांना हसत होते की शेंबडे नाव म्हणजे जरा थोडंसं वेगळंच वाटत होतं, तेव्हा त्यांना लाज वाटत होती. मात्र आत्ता काळे धंदे करताना त्यांना अजिबात लाज वाटत नाही, याचं मला आश्चर्य वाटतं आहे. नामदेव बुवांनी जे काही काळे धंदे केलेले आहेत त्यांच्या कार्यकाळामध्ये 90पासून ते आज 2025पर्यंत, कालच्या 9/5/2025 रोजी काही प्रकार उघडकीस आले. म्हणजे 1990, 95, 99, 2000, नंतर 21, 22, 25पर्यंत यांनी या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. म्हणजे गडी थांबलेला नाही. जसे पाडे काळ्या कर्तुतीचे मोजावेत तसे पाडे तसे कारनामे नामदेव बुवांचे आहेत. काल मी तुम्हाला ते टेलरचा प्रकार सांगितला. आज तुम्हाला त्या मठामध्ये म्हणजे जे माऊली संस्थान आहे, पवित्र ठिकाण आहे, काल त्या इंटरव्ह्यूमध्ये बोलत असताना त्यांनी सांगितलं की फार मोठमोठे संत महंत या मठावर येऊन गेले, त्यांचे पाय इथं लागलेले आहेत आणि त्याच मठावर काळे धंदे करताना तुम्हाला थोडीशी का नाही वाटली नामदेव बुवा, हा माझा प्रश्न आहे. आसपासच्या गावातली एक महिला होती, अंगणवाडी शिक्षिका, ती बाबांच्या कीर्तनासाठी यायची आणि तिथं पंधरवाडी वारी असायची मठावर, माऊली संस्थानावर, आणि तिथं भजनी मंडळी आणि असंख्य लोकं असायची. ते कीर्तन सुरू होतं आणि त्या कीर्तनाच्या या सगळ्या अडचणीमधून बाबा वाट काढत एका खोलीमध्ये जातात. सदरील अंगणवाडी शिक्षिका त्यांच्या अगोदर पुढे त्या खोलीमध्ये जाते आणि नंतर बाबा तिच्या मागून मध्ये जातात. तिथं भजनी मंडळी बसले असतात आणि त्यांना म्हणतात, वा काय सुंदर भजन तुमचं चालू आहे, मस्त चाललं आहे, चालू द्या चालू द्या, असं म्हणत म्हणत असंच बाबा घरामध्ये घुसतात. कोण? नामदेव बुवा. आणि नंतर आतमधून कडी लावून घेतात. हे तिथल्या एका निस्सीम भक्ताच्या लक्षात येतं, त्याच्या निदर्शनास येतं आणि सदरील तो भक्त पुन्हा त्यांच्या पाठीमागं काही कालांतरानं जातो आणि दरवाजा मध्ये ढकलतो, तर दरवाजा आतून बंद असतो. तेव्हा 5 मिनिटं तो तिथेच थांबतो आणि त्याच्यानंतर दरवाजा वाजवतो. दरवाजा वाजवल्यानंतर बुवा बाहेर येतात आणि काय पाहिजे काय पाहिजे, तर सदरील माणूस म्हणतो मला जरा पाणी प्यायचं आहे.
तर ते म्हणतात की मी सांगतो ना त्या व्यक्तीला की ते पाणी घेऊन येईल आणि तुम्हाला देईल. तर ह्यांना माहीत होतं मध्ये नेमकं काय आहे, ह्यांना स्पष्ट डोळ्यानं पाहायचं होतं की खरंच काय चाललं आहे मध्ये. आणि ते म्हणले की नाही, त्यांना फार वेळ लागेल मला यायला आणि आत्ताच मला पाणी प्यायचं आहे, तर मी जातो मध्ये. आणि ते नंतर त्यांना बाजूला सरकून ते मध्ये गेले, तर मध्ये सगळं काही चाललेलं होतं हे त्यांनी मला सांगितलं. तर ह्या सगळ्या गोष्टी त्याच मठावर, त्याच संस्थानावर हा नामदेव बुवा करत असल्याचं त्यांनी स्पष्ट सांगितलं आहे. आणि त्यांनी एवढंसुद्धा सांगितलेलं आहे की मी जे बोलतो यामध्ये तीळ मात्र चूक नाही. यांनी जशा प्रकारे हे काळे धंदे केलेत हे तुम्ही पुढे आणताय, तुम्ही फार चांगलं केलेलं आहे, त्यामुळे तुम्ही थांबू नका, तुम्ही पुढे चला, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. जेव्हा ज्यांना कोणाला काही उत्तरण, काही पुरावे पाहिजे असतील तेव्हा मी स्वतः उभे राहील आणि त्या ठिकाणी सगळे पुरावे आणि सगळ्या गोष्टी करेल असं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि तेही एकट्या दुकट्यामध्ये नाही, तर तुम्हाला असंख्य, जसं वारीला त्या ठिकाणी हजारो लोक यायचे तसे लोक पंचक्रोशीतील बोलवायला लागतील आणि तिथं सगळ्यांसमोर मी भगवद्गीता घेऊन येईल आणि दोघांनी भगवद्गीतेवर हात ठेवायचे आहेत आणि कोण किती खरं वागलंय, कोण किती पाण्यात आहे, या सगळ्या गोष्टी दूध का दूध आणि पाणी का पाणी होऊन जाऊ द्या असं त्यांनी मला सांगितलं आहे. म्हणून मी Marathi Maharashtraच्या माध्यमातून तुम्हाला स्पष्ट सांगतोय की येणाऱ्या काळामध्ये सदरील बुवाचे काळे कारनामे हे जाहीर केल्याशिवाय समोरचा व्यक्ती आणि मी सुद्धा थांबणार नाही. सदरील नामदेव बुवानं तारीख, वेळ, ठिकाण सांगावं, त्या ठिकाणी मी सदरील व्यक्ती केव्हाही यायला तयार आहोत. ते जर म्हणत असतील ना की विनाकारण मला बदनाम केलं जातं आहे, कुठलं 90चं काय गोष्ट, कुठलं 97ची काय आणि कुठलं 2000चं काय, 2000 सालची ही गोष्ट आहे, त्यांनी सांगावं की हे सगळं खोटं आहे, मी सिद्ध करून द्यायला तयार आहे. एवढंच नाही, अनेक महिला बोलण्यासाठी तयार आहेत. येणाऱ्या काळामध्ये त्यांचे बोल आणि बाबांचे कारनामे Marathi Maharashtraच्या मंचावर तुम्हाला लवकरच ऐकायला मिळतील. Marathi Maharashtraच्या प्रेक्षकांनी त्यासाठी आजच चॅनल सबस्क्राईब करून ठेवायचं आहे आणि या सगळ्या गोष्टी तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये पाहायलाच मिळणार आहेत. वारकरी संप्रदायाची मी अजिबात बदनामी करत नाही आहे. वारकरी संप्रदायामध्ये असलेली जी काही घाण आहे ती काढण्याचं काम करतोय. जसं आपल्या शेतामध्ये जसं गवत म्हणजे पिकाच्या वरती गवत जात असतं, ते पीक वरती जाऊ नये म्हणून आपण गवत जसं उपटून काढतो, जसं ते काँग्रेस असते की विविध जे आपल्या पिकाला हानिकारक असलेली जी काही तण असतं ते आपण जसं असं उपटून काढतो, चिमटीत धरून, काही मोठे झाले असलं तर मुठीत धरून तसं उपटून काढतो, तसं तण या ठिकाणी मी उपटून काढतोय आणि हे कोणालाही काहीही वाईट वाटू नये असं माझं म्हणणं आहे. आणि म्हणून तुकाराम महाराज म्हणतात, निवडावे तण शेती करावी जतन. तुम्हाला ही शेती जतन करण्यासाठी, मुबलक पीक मिळवण्यासाठी त्या शेतीसाठी हानिकारक असलेलं जे काही गवत आहे ते तण तुम्हाला काढून टाकावं लागतं, जमीन सुपीक करावी लागते. त्यासाठी हे तण काढणं म्हणजे वारकरी संप्रदाय ही सुपीक जमीन आहे, तिथं वारकरी संप्रदायाच्या माध्यमातून चांगलं पीक जनतेच्या समोर उभं राहत आहे आणि त्या पिकामध्ये अशा प्रकारचे नामदेवसारखे जे काही तण असतं, जे काही काँग्रेसची झाडं असतात, ही उपटून काढावे लागतील, त्याशिवाय वारकरी संप्रदाय क्लीन होणार नाही. आणि म्हणून अशा प्रकारचं हे तण काढण्याचं काम Marathi Maharashtraच्या माध्यमातून मी सध्या करतोय. वारकरी संप्रदायाची बदनामी करण्याचा माझा मुळीच हेतू नाही. मित्रांनो, या सगळ्या गोष्टीवर तुम्हाला काय वाटतं तुम्ही कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रिया द्या. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकच्या प्लॅटफॉर्मवर पाहत असाल तर तिथंसुद्धा फेसबुकच्या पेजला लाईक करा, फॉलो करा, शेअर करा. खूप खूप धन्यवाद.